Twinkle, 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 little star, star, star. Twinkle, twinkle, little star, star, star.
Rohan, बोलणार आहे काहीतरी. रोहन, बोल ना काहीतरी. तू नेहमी असंच करतोस, मला वेळच देत नाहीस.
अरे, वेळ देत नाही म्हणजे? माझं काम सोडून आलोय ना मी इथे. आणि तसंही मी तुझ्या सोबत आहे म्हटल्यावर वेळ देत नाही तर काय करतोय?
हे असं चॅटवर बोलून देणार आहेस वेळ?
मी माझं काम करतोय.
माझ्यापेक्षा तुला काम जास्त महत्वाचं आहे का?
हो.
खरंच काम करतोयस की कोणा मुलीशी चॅट करतोय? हा.
अरे, अगं खरंच काम करतोय.
ठीक आहे, काम करतोय ना? दाखव मग मला काय काम करतोयस ते.
वेट वेट वेट,
दाख.
बावळट आहेस का ग तू? कुठला असताना आता मोबाईल? तुला अक्कल वगैरे काही आहे की नाही?
मग काय प्रॉब्लेम आहे तुला मोबाईल दाखवायला?
हे बघ, माझ्याकडे अशा फालतू गोष्टींसाठी ना वेळ नाहीये.
एक मिनिट, माझ्या प्रश्नांची उत्तर दे आधी.
अच्छा, तुला उत्तर हवी आहेत? मी कधी तुझा मोबाईल चेक केला? तुला विचारलं कधी कोणाशी बोलतेस, काय बोलतेस विचारलं?
नाही, तू माझा मोबाईलच बघ आधी. बघ, आज तू चेकच कर माझा मोबाईल. हा घे मोबाईल आणि चेक कर.
रिया,
कारण मी ना तुझ्यासारखी चिटिंग करत नाही. बघ माझा मोबाईल.
माझ्याकडे ना अशा फालतू गोष्टींसाठी वेळच नाहीये. हे घे तुझा मोबाईल. आणि मला तुझ्याशी चिटिंग करायचीच असती ना तर मी आता इथे नसतो, कधीच निघून गेलो असतो तुला सोडून.
म्हणजे मी फालतू आहे? तू म्हणाला मला फालतू.
अगं
बघ रिया, ज्याच्यावर तू प्रेम केलंस ना तो आज तुला फालतू म्हणाला. त्याला काही पडलं नाहीये तुझं. तू किती कर त्याच्यासाठी तरी त्याला काही पडलं नाहीये तुझं.
रिया, प्लीज नाटकं करू नकोस. मी तुला फालतू म्हणालो नाहीये, माझ्याकडे फालतू वेळ नाही असं म्हणालोय.
अच्छा, म्हणजे मी आता नाटकं करते. You know what, आता ना तुझं माझ्यावर प्रेमच राहिलं नाहीये.
अरे
तुला ना नक्की दुसरी कोणीतरी मुलगी आवडली असणार आहे आणि तिच्यासोबत जाऊन तोंड काळा करत असशील कुठेतरी.
रिया, तू जास्त बोलतेस आता. हे तुझं नेहमीच झालंय. मला नाही नाही ते बोलतेस, माझ्यावर डाऊट घेतेस. मला ना माझा वैताग आला या सगळ्या गोष्टींचा. माझं ना डोकं दुखतं, डोकं.
तू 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 प्लीज हे सगळं थांबवा, नाहीतर मी आत्ता निघून जाईल.
अच्छा, म्हणजे तुला आता माझा वैताग पण आलाय, बरोबर आहे ना? दुसरी मुलगी पटली असणार आहे तुला, म्हणून म्हणून हे सगळं करतोय ना माझ्यासोबत.
मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही आता.
माझ्याशी बोलायचं नाहीये तुला?
नाही.
का नाही बोलायचंय? एवढं सगळं केल्यावर तुला माझ्याशी बोलायचं पण नाहीये आता. खरं तर ना तू याच लायकीचा माणूस आहेस. आधी पोरी पटवायच्या आणि त्यांना फिरवायचं फक्त, एवढंच आहे तुझ्या आयुष्यात. हे सगळं खरं नसतं ना रोहन. एवढा सगळा तमाशा करण्याऐवजी तू मला तुझा मोबाईल दाखवला असतास आधी.
मी तमाशा करतोय? मी?
मी करते तमाशा. मग
मग कोण करताय?
तुझं पण ना अति होत चाललंय. एकदा चला हा विषय संपवून टाक. तसंही तुझे आणि त्या जान्हवीचे मेसेज वाचलेत मी. दोघांचं काही ना काही बोलणं सुरू असतं रोज.
तू माझा मोबाईल चेक केलास?
हो केला. काय करणार आहेस? केला मी चेक तुझा मोबाईल.
ठीक आहे, जातोय मी. आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला.
जा ना मग.
आज जातोच आहे.
कोणी थांबवलंय तुला?
कोणी थांबवले तुला? अक्कल नावाची गोष्टच नाही राहिली हिच्या काय.
खरंच जातोस का?
हो, तुझं नेहमीच झालंय.
I am sorry ना यार, मी नाही करणार याच्यानंतर असं काही.
रिया, तू प्रत्येक वेळेस असंच बोलतेस आणि तेच करतेस.
यावेळेस नाही, यावेळेस नाही करणार मी असं काहीच. मला सोडून नको जाऊ, मी नाही राहू शकत यार तुझ्याशिवाय.
हे बघ रिया, प्रत्येक गोष्टीचा ना शेवट असतो. आपल्या नात्याचा पण इथे शेवट व्हायला पाहिजे, एकमेकांच्या मनात रिस्पेक्ट कमी होण्याआधीच.
असं नको ना यार म्हणून, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
आणि आता मी तुझ्यासोबत नाही राहू शकत.
रोहन, रोहन.
काय झालं? तुमच्या घरातून काही ओरडण्याचे आवाज येत होते.
नाही, मलाच ते विचित्र स्वप्न पडलं होतं म्हणून माझाच ओरडण्याचा आवाज येत असेल बहुतेक.
विचित्र स्वप्न पडणारच ना. तसंही इथं राहणाऱ्या बाईनं त्या गॅलरीत उडी मारून आत्महत्या केली होती. तेव्हापासून त्या बाईचा आत्मा त्या गॅलरीत फिरतो. मी तुम्हाला सांगणारच होतो, पण आई बोलली कोणाला सांगू नको.
यार. हॅलो सानिया.
हा, बोल ना रिया.
अगं अगं, मला माझ्या गॅलरीत ना भूत दिसत, खूप भीती वाटते. तू प्लीज लवकर कोणाला तरी फोन कर ना.
काय भूत दिसतंय? मी तर सध्या येऊ शकत नाही, मी अभिला पाठवते.
नाही नाही, नको, अभिला मी नको कॉल करू. तू ना रोहनला कॉल कर, तो जवळच राहतो ना, तो लवकर येईल. मला भीती वाटते सानिया, प्लीज काहीतरी कर.
हो हो, करते मी कॉल, तू टेन्शन नको घेऊ.
हॅलो.
अगं, काय होतंय नेमकं मला सांगशील का?
अरे, ते माझ्या गॅलरीत ना एक बाई दिसते मला मगापासून.
अगं ऐक ऐक, तू काही टेन्शन घेऊ नकोस, तू ठामपणे तिथेच उभी राहा, मी येतोय तिकडे.
नाही नाही, तू नको येऊ. तू रोहनला कॉल कर, तो लवकर येईल प्लीज.
अगं हो, मी रोहनला कॉल केलाय, पण तोही येतोय आणि मी पण येतो. तू घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, येतोय मी.
कोण आहे?
मी आहे रोहन.
रोहन, रोहन.
काय झालं? हा, अगं झालंय काय पण?
दार लाव पहिले, दार लाव, दार. मला खूप भीती वाटते.
अगं पण काय झालंय काय नेमकं?
तिकडे गॅलरीत भूत आहे, भूत.
भूत? इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे इकडे बघ. भूत असतं का कुठे? कोणी सांगितलं तुला भूत आहे म्हणून?
अरे तो बाजूला एक मुलगा राहतो ना, विचित्र दिसतो तो, तो सांगत होता आत्महत्या केली.
अगं वेडा आहे तो, त्याचं काय मनावर घेतेस तू?
नाही, कोणीतरी आत्महत्या केली
हे बघ, त्याचं काही मनावर घेऊ नकोस तू, अजिबात घाबरू नकोस. मी आलो ना आता. हा,
पण मला
अगं वेडी आहेस का तू? हा, भूत वगैरे काही नसतंय. हा,
माहितीये मला तो मुलगा वेडा आहे म्हणून, पण जर का मी हे नाटक केलं नसतं तर तू परत आला असता का?
काय झालं ताई?
काही नाही, हा सांगत होता की काहीतरी भूत असतं इथे आणि त्या तरी बाईने इथे आत्महत्या केली होती म्हणून.
अरे ह्यो वेडा आहे रे, याचा नको मनावर घेऊस. चल रे, तुझी आई बोलवते.
तू तू शांत हो, शांत हो तू आधी. हं?
अरे देवा,
काय झालं?
मी त्या अभिदादाला पण बोलवलं होतं इथे. आता त्याचा विनाकारण टाइम वेस्ट होईल.
तू टेन्शन घेऊ नकोस, मी त्याला फोन करून सांगतो की तू येऊ नकोस म्हणून. ओके?
राहशील ना?
हो हो.
आता तू आहेस ना माझ्याजवळ, प्लीज.
आता वेळ आहेस का? ऑफकोर्स थांबणार मी तुझ्यासोबत.
सोडून नाही जाणार ना मला?
नाही जाणार. हं?
मला फार भीती वाटते.
अच्छा, भीती वाटते तुला? हं? चल मग मी तुझी भीतीच घालवतो आता.